मुळांमध्ये ते भारतीय जनता पार्टीचे जास्त बोलत आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना फक्त बोलण्यापुरते वापरले गेलेले लोक बोलत आहेत त्यांना कुठलाही विधायक कामामध्ये किंवा कुठलाही आचारपदार आता अर्धी वय गेली अर्ध्या वयात बोलताय आम्ही ह्यांच्या बोलण्याकडे आम्ही फारस लक्ष देत नाही कारण ज्या बिहारमध्ये तुम्ही प्रत्येक इलेक्शनच्या आधी जी काही तुम्ही थेर करता त्या थेरातला एक भाग महिलांच्या अकाउंटला दहा हजार दिले मग महाराष्ट्रातल्या महिला दीड हजार वर बोलवण करून सरकार मिळवलं तर मग महाराष्ट्रातल्या महिलांमध्ये का भेदभाव करता दहा हजार दिले ना बिहारमध्ये ते थांबवून शेतकऱ्या टाका नाही पाठवत कारण महाराष्ट्राची इलेक्शन होऊन गेली आहे बिहारची इलेक्शन व्हायची आहे आणि त्या बिहारच्या इलेक्शनला महिलांनी मतदान करावं अर्थात महाराष्ट्रातल्या महिलांनी एक स्वभावाची जात असते एक स्वभाव असतो तो आता महाराष्ट्रातल्या महिलांनी ओळखलाय आणि कितीतरी लाखा लाखांनी महिलांना आता या देत असलेल्या दीड दे हजाराच्या याच्यातून कॅन्सल करतायत त्यावेळेला सरसकट सरसकट आता कॅन्सल कॅन्सल त्याचा अर्थ तुमचा फायदा घेतला गेला फायदा झाल्यानंतर जसा आपण टिश्यू पेपर फेकून देतो तसं महिलांना फेकून दिले मते मते कोणतरी बोलत असतात चालू राहणार चालू राहणार पण सगळ्या स ज्या योजना होत्या सगळ्या बंद केल्या आणि फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींची योजना एकच चालू ठेवली आहे ज्या ज्या महिला विधवा आहेत ज्या एक एकल यांना हा लाभ मिळत नाही आहे तरुण मुलांना जे भत्ता दिला जात होता तो मिळत नाही आहे आणि तो पण लाडकी बहीण योजना आधे मध्ये कधी असं चाललंय कारण हे जे काही आम्हाला ऍडवाईस देत आहेत फोकटचे आम्ही तर काही नाही देणार त्यांना ते ऍडवाईस जरा आपल्या पक्षात द्या आणि नेट नेटकं कारभार करायला सांगा महापौर कोणाचं होणार आहे कारण मनसे म्हणतोय महापौर आमचा मराठी माणूस आणि मनसेचा मनसे होईल शिंदे म्हणतात महामनसा होईल मराठी होईल मराठी तर महापौर होणारच आणि मराठी महापौर जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा मुंबईकर ठरवणार आहेत महापौर कोण आणि मुंबईकरांनी ठरवलंय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच महापौर होणार उद्धव बाळासाहेब ठाकरे बघा आम्ही एकत्र आहोत मराठी महापौर होणं आणि तो एकत्र असलेल्यांचं होण एखाद्या लीडरला नेता म्हणून संदीप देशपांडे मनसेचे लिडर आहेत आपल्या सैनिकांना मनसेच्या सैनिकांमध्ये जरा प्राण अधिक फुंकडे त्यांच्यामध्ये प्राण आहेच पण प्राण चिकाटीनी चिवाटिनी जिद्दीनी फुंकण्यासाठी जो एक मंत्र असतो तो मंत्र प्रत्येक पक्ष देतोय नाही मी पायलट आहे रिअली आता समर्थकांची मायंदळी जास्त आहे पक्ष जो जबाबदारी देईल जी जबाबदारी देतील न्याई न्याई दसारा दसारा पन, ले ले, त्या प्रत्येक जबाबदारीला मी न्याय दिलाय न्याय देईन त्यामुळे पक्ष जे ठरवेल ते दसरा मेळावा अगदी तोंडावर आलेला आहे पण पावसाचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्क हे समीकरण आहे त्या समीकरणाला कोण बदलू नाही शकत काही वेळेला अति त्याच दिवशी अतिवृष्टी झाली आणि कोविड काळ हे जर एवढ्या वर्षांमधले तीन त्या चार जसे सोडले तर कंटिन्यू एकच नेता एकच व्यासपीठ आणि एकच स्थळ आणि शिवसैनिक हे समीकरण आहे बाळासाहेब होते बाळासाहेब उद्धवजी आहेत उद्धवजी अशा आणि मग इतर नेते असतातच मग त्यावेळेला या मधले जे बांब बाम म्हणून बोलतात ते पहिली यायचे लोकांना प्राण फुंकायला ते वाटायचं हा सच्चा आहे आणि याच्या पोटात काय दडलेला माहिती नव्हतं उद्धव ठाकरे मध्ये इतकं कुटुंबाची भेट घेतली होती त्या कुटुंबाला शिंदेच्या शिवसेनेला जाऊन मदत केली आणि त्यावरती प्रताप व्हिडिओ कॉल करून सरनाईक ही घाणेडी कॉम्पिटिशन आहे जर उद्धवजींनी त्यांना मदत केली तर तुम्ही दुसऱ्यांना कारणात जाऊन शेवटी मदत ही मदत आहे ना एकाच्याच करण्यापेक्षा उद्धवजींनी केली म्हणून मी तिकडेच जाणार हा कोरखेळ आहे मंत्री झालात काही नाही काल भारत पाकिस्तान मॅच झाली भारत जिंकला आणि त्यावर आज नरेंद्र मोदी यांनी भारतीय टीमचं अभिनंदन करताना ट्विट केलेलं आहे की ऑपरेशन सिंधूर आता गेममध्ये पण झालेला आहे आणि भारतीय क्रिकेट टीमचं अभिनंदन केलं काय भारतीय टीम असेल किंवा आपल्या सीमेवर लढणारे सैनिक असतील ते त्यांच्या स्वतःच्या देशाच अस्तित्व आणि स्वतःचा खेळ हा उत उत्कृष्ट भारतीय सैनिक सुद्धा जीवाची परवा न करता लढतात का त्या देशात हे वडाची साल पिंपळाला नेऊन लाव आ, पावाला बाम लावा किंवा अशा प्रकार चाललाय इतक्या मोठ्या नेत्यांकडन असं काहीतरी होत आहे सिंदूर कशाला घुसवत आहे तिथल्या सिंदूर ज्यांचं गेलं त्याच महिला सांगत होत्या या पाकिस्तानाबरोबर नका खेळू म्हणून पण आमच्या सैनिकांनी कायम जिद्दीनी पाकिस्तानला हरवलंच आहे आणि हरवतच आले पुढेही हरवतील पण किमान हे ही जी ओली जखम होती त्याची कदर करावी असं सर्वात जमत ठाकरे उद्धव कोणतीच मदत नाही केली आमचं माहिती शंभर टक्के मदत करते असं प्रफुल पटेल म्हणतात म्हणजे काळात प्रफुल्ल पटेल स्वतःला फारच वेगळे समजतात स्वतःच काहीतरी वाचवण्यासाठी कोणाच्या तरी लाल केलीच पाहिजे ते लाल लाल चालू आहे मंत्री चंद्रकांत पाटील आहेत हे दसरा मेळाव्यावर टीका करताना की दसरा मेळावा ऑनलाईन घ्यावा एकनाथ शिंदेचा पावसामुळे जागा बदलायचं त्यांचं मी कोणाच्याही मेळाव्यावर काय बोलणार नाही पैसे देऊन देऊन आणून शेतकऱ्यांना जेवण नसतील पण इथे मात्र उद्या दसऱ्याला ज्यांचे उपास सुटायचे नऊ दिवसाचे आणि जे अति खादळ आहेत ते सगळे तिकडे पोचतील त्याच्यात काय बोलायचं आणि ऑनलाईन घ्या हे घ्या तुम्ही नका शिकू तुमचा आता ते ढेरा एवढं वाढलं की तुम्ही बसा आणि ऑनलाईन करायकांसोबत नायकांसोबत आम्ही युती करणार नाही असं दळवी पदाधिकाऱ्यांना रायगडचा असंधिकाऱ्यांना अजून आहे बर आहे ना सुनील तटकरे ना जरा जरी चाड असेल तर त्यांनी ते दाखवावं ना आणि जर त्यांनी नाही दाखवलं तर मग महेंद्र म्हणतो ते, ते खरं आहे इकडे मुंबईत सतत पाऊस सुरू आहे त्यातच आज महापालिका पंधरा दिवसाच नारे सफाईचं अभियान राबवण्याच्या तयारीत असेल अजून यांची पोट भरली नसतील त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरांची okay. त्यामुळे बघा बाहेर पूर आलाय उद्धवस्त झालंय पण शहर जी मुंबई असतील पुणे असेल नाशिक असेल निसर्गाने धुवून काढली आहेत स्वच्छ केली आहेत त्या स्वच्छ रस्त्यांवरच स्वच्छता चालू आहे कबूत करण्याचा एक प्रश्न आहे आरोग्य विभागाने संभाव्य कबूतर कबूतरांच्या बाबतीत यादी मुंबई उच्च न्यायालयात सादर केली जाणार आहे त्याच्यामध्ये तेरा नव्या जागा प्रस्तावित झाले हे भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या दबावामुळे म्हणजे कोर्टाला सुद्धा गृहित धरायचं कोर्टाला सुद्धा आम्ही आहे ते मान्य करा हे करण्याची धडपड आहे यालाच म्हणतात संविधान धोक्यात आहे मुंबई का मेयर मराठी माणूस होगा ऐसे संदीप देशपांडे भी कह रहे हैं आपके समर्थन करना शुरू एक स्टेटस डाल के पुना मेयर आप हो जाएगा ऐसा मत देखो हमारे पक्ष में पक्ष प्रमुख उसका निर्णय करते हैं मनसे के जो संदीप देशपांडे एक लीडर है पक्ष के अपनी सैनिकों के अपनी काम में और ज्यादा जा, जान डाल, डालना चाहिए तो उनको ये सपना दिखाना जरूरी है जब हम अपना खुद का एक खुली से सपना देखते तो बहुत अधिकतम अच्छा काम होता है उसका होगा और मराठी होना चाहिए तो मराठी ही होगा आपके समर्थकों से आपका सबको सब समर्थन को सब उनको लगता है अपना ताई हो या भाई हो या दादा हो होना चाहिए मेरे पक्ष प्रमुख हमें जो जिम्मेदारी देंगे और जिम्मेदारी निभाने का काम हमारा वो हम करते रहेंगे